शेतकऱ्याच्या बाईला चहा ठेवायला सांगा बरं तांब्या भर पाणी डायरेक्ट पातील ती ही श्रीमंताची बाई तशी नाही लई तरी तरी का आला काय तू चहा वाचून काय कोणतं चाललंय कप मोजी ती आडपाट शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा तो अन रे चहा श्रीमंत हलकट खिडकीजवळ हो जाते बरं त्यांचे इंजिनियर सुद्धा बंगल्याचे इतके कंस्ट्रक्शन मध्ये तुम्ही कोणत्या घरात जा सोफा सेट टोकन किचनचं टोकन सुद्धा कंट्रक्शन किती वारी करेल कोणत्या घरात जा तुम्ही ते मला सांगा तुम्हाला व्यसन आहे नाही नाही करायची इच्छा <laughs> <laughs> सिगरेट ओढता सिगरेट ओढता का नाही नाही दारू पिता नाही सुपारी नाही आंबट शौक चौर नाही काहीच नाही व्यसन सगळं नाही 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 मी काय तुमच्याकडे मागणार आहे का हा म्हटल्यावर तरी व्यसन पाहिजे ना पथ्य काय सांगू तुम्हाला मी असं पोपट नाही करायचं डॉक्टर मला सांगा तुम्हाला व्यसन आहे नाही नाही असतं आहे का मी थोडं ऐकवतेस तुला हा सांग जरा त्याला हो माहिती का सध्या मुलीच्या बापा समोर तीन प्रश्न आहेत आणि पोराच्या बापा एकच प्रश्न आहे पुरीच्या आहेत सर्विस नाही दोन्ही आहे काल तर स्वीच नाही ते रिक्षात टाकून आणावं लागला हे तीन प्रश्न पोरीच्या बापापुढे आणि पोराच्या बापापुढे एकच प्रश्न आहे कोणची का मिळालं सध्या मुलीच्या बापा समोर तीन प्रश्न आहेत आणि पोराच्या बापा पुढे एकच प्रश्न आहे पोरीच्या बापा पुढे तीन प्रश्न आहेत सर्व्हिस आहे शेती नाही शेती आहे सर्विस नाही घरी <laughs> जेवायला काय रोग झाला का तुम्हाला रोट्या तंदुरी हलकट क्वालिटीची आणि त्या भाजायला तवा नाही आहे तावा आहे <laughs> आणि त्याला उलट ती नाही हुक हुक वन टू थ्री वन टू थ्री तरी बावीस बावीस रोट्या खाना सांगेत बावीस बावीस म ह्या बसेल आता आत्ता कीर्तना रोट्या खाऊन आला का अख्यारात त्यान लावलं तरी घाण वाज जाईल घरातून घरी जेवायला काय रोग झाला का तुम्हाला रोट्या तंदुरी हलकट क्वालिटीची शंकराने भूतांना वरदान दिलं तुम्ही अंग हलवल्याशिवाय कुणाचीही मंगल अष्टक होणार नाहीत तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आली महाराज ही फार जुनी पद्धत आहे महाराज ही भूतांची आवलाद आहे महाराज म्हणून तर नाचताना काही काही असं करतात पा हे कॅबिन मधून पडलेलं भूत आहे शंकराने भूतांना वरदान दिलं तुम्ही आंग हलवल्याशिवाय अष्टक होणार नाहीत तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आहे मला ही फार जुनी पद्धत आहे महाराज ही भूतांची आवला आहे महाराज म्हणून तर नाचताना काय काय असं करतात पहा हे कॅबिन मधून पडलेलं भूते शंकर एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे पण तो ऐकत नाही दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझा हा चाळीस वर्ष या शब्दाच्या पुढं नाही यानं केवढा त्याग केला याच्या इतका त्यागी सापड का कोणी आई सोडली बाप सोडला बहीण सोडली गाव सोडलं पाहुणे रावलं केवढा त्यागी महात्मा आहे वाघ होता लग्नाच्या अगोदर वाघ बिबट्या झाला बिबट्या तुला पोरगा एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे पण तो ऐकत नाही दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझं हा चाळीस वर्षाचा तू या शब्दाच्या पुढे नाही यानं केवळ त्याग केला याच्या एकरात लावला लांब मूज चार लावला लांब मूज सासूबाई आमच्या घरातली घुस आता तो नेट ऐक उंदराला केली बायको नाव ठेवलं उंदरी उंदराला केली बायको नाव ठेवलं उंदरी आणि सोनबाई माझी घरात घुसलेली काळे ढोस के चंदरी <laughs> चार ऐकू गेलं पाहिजे तीनदा तीनदा नाही बोलायचं मग मी आला तू फक्त एवढं म्हणायचं काल आलता त्या भावाचा फोन पाचच मिनिटा चार काय आहे काय काय एक वाक्य सांगतो महाराज तुम्हाला पटलं तर आम्हाला आपण आपल्या बायकोचं जर कधी आपल्या भावाबद्दल ऐकलं नाही ना तर आपल्या भावाची ना आपली कधीच मारामारी होणार नाही काय मते तुमचं आज मी माझ्या भावाचा दुश्मन झालो तू तु, तुम्ही तुमच्या भावाचे दुश्मन झाले एकमेकाचं तोंड पाहत नाही याचं एकमेव कारण काय कोणाचं ऐकून मग तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो आपल्या भावाबद्दल आपली बायको काही बोलली ना आपण फक्त मला आहे काय अभ्यास आहे तुझा हे अजून माझ्या ध्यानात आलं वा वा पा पाहू पाहू चा ठेवू नाही बोला एवढा मोठा रावण त्याची लंका सोन्याची होती आपल्याकडे काय दोन चांगते तरी पंक्ती भातवार त्याची लंका सोन्याची होती शिवाम एवढा मोठा रावण त्याची लंका सोन्याची मराठी शाळा सुटली आपण सगळे कोण शिकलो मराठी शाळेत शाळा जर सुटली ना अख्या गावाला कळायचं शाळा सुटली एवढी आडलायची कार्टी आणि त्याच्यात जर गुरुजी म्हणलं ना दोन तीन दिवस सुट्टी गल्लीत आवाज मग आपण गल्लीने पळायचं म्हणजे दोन्ही हात मोकळे नाही एक चटीला आणि एक दप्तराला दप्तराचा सुटला तरी चालल मी याची सोनोग्राफी करू हा तुम्हाला काय बनवायचे ते बनवा मला बाजरीची भाकरी चालू सर मी याला टच अहो हो टचा काय टचा इथं माझं डोकं दुखत त्यावेळेसाठी इंजेक्शन कशाला कशाला के, काय कशाला काय कशाला काय तू बिचारी शिकतीये काय का, प्रॉब्लेम काही शिकली तुला प्रॉब्लेम येतो रूम मध्ये पड नको तुझ्यामुळे लाडावला हे सगळं अरे व्हॉट इज अ डिफरंट ऑफ विषम संख्या बायोलॉजी दिस इज सायन्स अँड करतोस काय तू हे मी एअर इम्पोर्ट एक्सपोर्ट अँड रबर टचिंग पायलट आहे नाही नाही आपल्या घरी कोणताही कार्यक्रम असला ना श्रीमंतांच्या बायकांना कधी जेवायला बोलवायचं नाही बोलून काय करत तरी तरी ती भात खात नाही येऊ नको येऊ नको खाऊ नको बोलत तिकडं काय करतो तू जे गरिबाच्या बायकोला शिवही खाला आणि बांधूनही द्या तिच्या गालावरचं हसू तुम्हाला देव भेटू श्रीमंताला गाल आणि आपल्याला श्रीमंतच बोकांडी घ्यायची सवय लागली आपल्या घरी कोण